तर रामराम माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अपडेटबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अपडेट आहे RVNLबद्दल, म्हणजेच रेल विकास निगम लिमिटेड, जो खूपच जास्त फेमस स्टॉक आहे. रेल्वे सेक्टरचा एक दिग्गज स्टॉक सध्या ह्या स्टॉकला मानलं जातं आहे, कारण जे काही रिटर्न्स या स्टॉकने गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला दिलेले आहेत ते खरंच एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स या ठिकाणी होते. सो मित्रांनो, कंपनीने ह्या ठिकाणी फायनली डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. ह्या अगोदर देखील मी ह्याविषयी चर्चा केलेली आहे. सो ह्या डिव्हिडंडसाठी मित्रांनो जी काही रेकॉर्ड डेट असणार आहे ते रेकॉर्ड डेट असणार आहे 23 सप्टेंबरची. म्हणजे मित्रांनो 23 सप्टेंबरच्या अगोदर जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हे स्टॉक्स असतील सो डेफिनेटली तुम्हाला ह्या ठिकाणी डिव्हिडंडचा लाभ मिळणार आहे. कंपनी अराउंड ह्या ठिकाणी 20% डिव्हिडंड देत आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे की डिव्हिडंड जो असतो तो फेस व्हॅल्यूवरती कॅल्क्युलेट केला जातो आणि सध्याची जी काही फेस व्हॅल्यू आहे ह्या कंपनीची ती 10 रुपये आहे. म्हणजेच पर शेअर या हिशोबाने तुम्हाला 2 रुपयाचा डिव्हिडंड ह्या ठिकाणी ही कंपनी देणार आहे. अर्थातच खूप चांगला डिव्हिडंड ह्या ठिकाणी कंपनी देते आहे. जर ह्या ठिकाणी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स असतील तर कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण तुम्हाला आता हा डिव्हिडंड 23 तारखेला ह्या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाणार आहे. आणि जर तुमच्याकडे ह्या ठिकाणी स्टॉक्स नसतील तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तर सध्या बाईंग करण्याची अपॉर्च्युनिटी नाही आहे, कारण शनिवार आणि रविवार मार्केट बंद असेल आणि 23 तारीख जी असेल ती असणार आहे ह्या ठिकाणी सोमवारी. म्हणजेच डिव्हिडंड ह्या ठिकाणी मिळवण्यासाठी तुम्हाला आता हा स्टॉक ह्या ठिकाणी खरेदी करता येणार नाही आणि जरी खरेदी केला तरी तुम्हाला डिव्हिडंड ह्या ठिकाणी मिळू शकणार नाही आहे. पण हरकत नाही मित्रांनो, लॉंग टर्मसाठी हा स्टॉक तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी बाय करू शकता. तर मित्रांनो बघू शकता RVNLचं जे काही करंट व्हॅल्युएशन आहे ते खूपच जास्त हाय आहे, 84चा पी आहे मित्रांनो. आणि बुक व्हॅल्यू बघा मित्रांनो 37ची आणि 544 रुपयांची काय या ठिकाणी करंट प्राईस आहे. अर्थातच स्टॉकचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते खूपच जास्त ओव्हर व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक ट्रेड करतोय आणि 14 पटीने महाग आहे करंट रेटपेक्षा. म्हणजे जी काही बुक व्हॅल्यू आहे ती बुक व्हॅल्यू पाहता मित्रांनो स्टॉक काय 14 पटीने काय आहे सध्या महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे अर्थातच व्हॅल्युएशन खूपच जास्त हाय आहे. तरीसुद्धा मित्रांनो ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, कारण कंपनी जी आहे ते मित्रांनो एक मोनोपॉली कंपनी आणि अर्थातच रेल्वेचं जे काही नेटवर्क आहे ते सध्या अजून भारतामध्ये खूपच ज्या ह्या ठिकाणी काय होणार आहे वाढणार आहे, कारण भारत जे आहे ते एक डेव्हलपिंग कंट्री आहे, डेव्हलप्ड कंट्री नाही आहे. सो त्यामुळे अजून या स्टॉकला वाढायला मित्रांनो खूप जास्त ह्या ठिकाणी काय स्कोप आहे. त्याचबरोबर फेस व्हॅल्यू मित्रांनो 10 रुपयाची असल्या कारणाने स्टॉक ह्या ठिकाणी अजून बऱ्याचशाच वेळेला आपल्याला स्प्लिट आणि बोनस ह्या ठिकाणी नक्कीच देऊ शकतो. आता करंट प्राईसचा जर मित्रांनो विचार केला तर ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? सो मित्रांनो बघा, ह्याने जो काही लाईफ टाईम हाय बनवलेला होता तो साधारणतः 647 रुपयांचा होता आणि तेव्हापासून आतापर्यंत जर स्टॉकमध्ये तुम्ही करेक्शन पाहिले तर एक चांगली करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये पाहायला मिळत आहे. प्राईस रेंजचा जर आपण विचार केला तर स्टॉपपासून आतापर्यंत स्टॉकने 21% घसरण, 21 ते 22% घसरण आपल्याला दाखवलेली आहे. आणि स्टॉक काय करतोय पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काय करतोय बाउन्स बॅक करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय असं आपल्याला निदर्शनास येत आहे. वीकली टाइम फ्रेमवरती जर मित्रांनो आपण पाहिलं तर या ठिकाणी एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न या ठिकाणी बनताना दिसतोय. जर आम्ही डेली पॅटर्नवरती जातो, डेली टाईम फ्रेमवरती जातो, तुम्ही बघू शकता एक अपट्रेंडमध्ये स्टॉक होता आणि आता या ठिकाणी एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न या ठिकाणी बनवलेला आहे. अर्थातच ज्यावेळेला स्टॉक काय करेल, 614 रुपयांचं लेवल पुन्हा एकदा क्रॉस करेल, त्यावेळेला आणखी नवीन नवीन हाय हा स्टॉक बनवू शकतो. जर तुम्ही एक लाँग टर्म इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी ह्या स्टॉकला ग्रॅब करू शकता. आणि मित्रांनो जे काही लेवल्स असतील दुसऱ्या लेवलमध्ये मित्रांनो 422 रुपयांच्या लेवलपर्यंत जर हा स्टॉक तुम्हाला भेटला तर तुम्ही आणखीन स्टॉक्स ॲव्हरेज करू शकता. 329 रुपयांपर्यंत सुद्धा हा स्टॉक काय मित्रांनो घसरू शकतो, तेथे सुद्धा तुम्ही ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. अर्थातच 332 रुपये किंवा 329 रुपयांपर्यंत इतकी खालची पातळी हा स्टॉक दाखवणार नाही, पण तरीसुद्धा मित्रांनो भविष्यामध्ये जर हा स्टॉक तुम्हाला त्या लेवलवरती मिळाला तरीसुद्धा तुम्ही हा काय करू शकता, डोळे झाकून ग्रॅब करू शकता, कारण एक मोनोपॉली कंपनी आहे, त्याचा आपल्याला लाभ नक्कीच मिळू शकतो. आता मित्रांनो डिव्हिडंडची जी काय रेकॉर्ड डेट असणार ती 23 सप्टेंबर असणार, त्यामुळे डिव्हिडंड तर तुम्हाला मिळू शकणार नाही. अर्थातच पोर्टफोलिओमध्ये जर तुमच्या स्टॉक्स असतील तर डेफिनेटली तुम्हाला डिव्हिडंडचा लाभ मिळेल, पण आता जर तुम्हाला डिव्हिडंडसाठी हा स्टॉक बाय करायचा असेल सो डिव्हिडंडचा लाभ या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही आहे, कारण रेकॉर्ड डेट जे आहे ते आता सोमवारचीच आहे. त्या कारणाने तुम्हाला काय होईल, जरी तुम्ही सोमवारी स्टॉक बाय केला तरी तो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये येण्यासाठी किंवा तुमच्या डीमॅटमध्ये येण्यासाठी एक साधारणतः 2 दिवस लागतील, तोपर्यंत डिव्हिडंडची डेट ह्या ठिकाणी निघून गेलेली असेल. पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मित्रांनो हा स्टॉक तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.